स्पर्धा परीक्षेबद्दल विश्वासार्हता कमी होण्याचे कारण, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे जे काही विद्यार्थी परीक्षा देत आहेत, खूप वेळेस त्यांना अपयश भेटते, त्याचा विश्वासार्हता त्यांचा कशामुळे कमी झाली हे जर तुम्ही मला विचारलं तर मी त्याचं एकच एकच आन्सर देईल की याचा मागे मेन आहे ना, याचा मागे मेन खूप मोठे म्हणजे असं काही रॉकेट सायन्स नाही आहे. ज्या मुलाला सुरुवातीला त्याला पहिले ओरिएंटेशनच भेटलं नाही, त्या सब्जेक्टचं बेसिकच माहीत नाही, त्याच्या एक्झामचे कोर पॅरामीटर्स त्याला माहीत नाही, तर तो विद्यार्थी ना त्या कधीच त्या पॅरामीटरला जर जस्टिसच करणार नाही तर त्याला सिलेक्शन कसं होणार? जे एम पी एस सीचे कोर पॅरामीटर आहेत, जे स्पर्धा परीक्षेचे कोर पॅरामीटर आहेत, याला त्याला जस्टिस करणं गरजेचं आहे, याच्यावरती त्याला फोकस करणं गरजेचं आहे. अदरवाईज काय होतं की मग तो मग नंतर तो दुसऱ्याला ब्लेम करू शकतो आणि ब्लेम करणं ही एकमेव गोष्ट अशी सोपी आहे, सहज आहे. ब्लेम करणं, जेव्हा आपण अपयशी होतो तेव्हा आपण कधीच स्वतःला दोष देत नाही, आपण नेहमी दुसऱ्याला दोष देतो. पण नेमकं आपण काय गोष्टी स्पर्धा परीक्षेला करायला पाहिजे आणि काय नको करायला पाहिजे, To Do लिस्ट जेवढी इम्पॉर्टंट असते त्यापेक्षा do not लिस्टवरती जास्त काम करणं गरजेचं आहे, तेव्हा स्पर्धा परीक्षेमध्ये यश लवकर भेटतं. नाही तर आपण काय करतो, ज्या अनवॉन्टेड गोष्टी आहेत त्याला जास्त टाइम देतो आणि त्या अनवॉन्टेड गोष्टी जास्त केल्यामुळे ज्या गोष्टी करायच्या त्याला टाइमच भेटत नाही. विद्यार्थ्यांना मला असं वाटतं की To Do लिस्ट जेवढी इम्पॉर्टंट आहे त्यापेक्षा do not list जास्त मॅटर करते प्रिपरेशनमध्ये.